दिवस पाचवा ललिता पंचमी, वस्त्र पांढरी ल्यालो आम्ही, पदार्थ शुभ्र तो कुठला आहे ओळखलाची असेल तुम्ही.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, विमीज खाद्ययात्राच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज कुठला पदार्थ आहे ते आपल्या दर्शकांनी ओळखलं असेलच, कारण थंबनेलवरून ते ओळखतात कोणता पदार्थ आहे, पण तरी तुम्ही एकदा परत सांगा.
हो, आज आपण आता ललिता पंचमी, पांढरा रंग आहे म्हणून दह्या दुधाच्या वड्या करणार आहे.
अरे वा, मस्त. दह्या दुधाच्या म्हणजे फार अवघड असतील त्या ना,
तसं विशेष नाहीये, पण वड्या म्हटलं की थोडस असतं, टेक्निक आहे त्यातलं एवढंच.
म्हणजे हा टेक्निक आहे त्याचं, जमल्या पाहिजेत.
हा,
तर चालेल, आपण लगेच आता साहित्य बघूया, पण त्याआधी तुम्हाला मी हा गजरा देतेय, तो तुम्ही घाला आणि मग आपण पुढची कृती साहित्य बघूया.
हो चालेल. हो, वा मस्तच. आणि मला नाही तरी फुलांची आवड जास्तीच आहे, बरं झालं दिलं ते.
येस, तर तुम्ही आता घाला आणि मग आपण साहित्य बघूया.
साहित्य बघूयात. चालेल. एक वाटी दही घेतलंय, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी साई सकट दूध घेतलंय आणि वेलची पावडर.
ओके, बस एवढंच साहित्य,
हो, थोडं आहे. मी ह्या वाटीने घेतलंय, तुम्हाला कुठली सोयीची असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या.
चालेल.
आणखीन एक सांगायचं म्हणजे हे जे दही वापरलंय ते पूर्ण त्याचं पाणी निथळून घेतलंय, पाण्याचा अंश त्याच्यात येता कामा नये.
अरे वा, म्हणजे चक्क्यासारखं,
हा, ॲज लाईक ए चक्का. तुम्हाला दही काढून एवढं करायला नसेल वेळ तर तुम्ही एक वाटी चक्का घेऊ शकता.
मस्त, चालेल.
असं आहे.
मग आता पुढे?
आता गॅस लावायचा.
बरं,
सगळं साहित्य एका वेळेलाच टाकायचं आहे.
एकदम म्हणजे आधी एक नंतर एक असं नाहीये.
हा, पाठोपाठ सगळं टाकायचं आणि सतत ढवळत राहायचं.
मग आता करूया.
तर मी गॅस लावून घेते. पहिले मी दूध टाकते. एक वाटी साखर घेतली आपण.
आणि दूध घेतले ते साई सकट आहे,
हो, साई सकट घेतलाय,
त्यामुळे वेगळी साय किंवा मलाई वापरायची गरज नाही.
नाही गरज नाही. आता हे मी सगळं आता काढून घेते. सुरुवातीला मी गॅस आता मोठा ठेवलाय आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंत जरा मोठा ठेवलाय. मग आपण मीडियम गॅसवरती करायचं आहे.
बर, हा हा, मस्त. हो हो हो, सगळं असं किती उडतंय नाही, कारंजासारखं.
उडतं असं ते आल्याचं करताना उडतं तसंच हे उडतं,
म्हणजे नवीनच कोणी करत असेल तर जरा सांभाळून करायला लागेल.
जपून करा.
सगळे शिंतोडे आजूबाजूला वगैरे उडतात गॅसवर वगैरे, ते काय आपण नंतर स्वच्छ करू शकतो.
पांढरं असल्यामुळे एवढं लक्षात येणार नाही ते.
खरं तर स्वयंपाक करताना इकडे तिकडे सांडणं वगैरे त्यात काही विशेष चुकीचं आहे असं काही नाहीये.
नाही, तसं काहीच नाही, कारण हे असं पदार्थ करताना थोडं तरी होतं असं ना.
हो ना.
मगाचपेक्षा आळलंय हा चांगलं. हा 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 हा, सुगंध पसरलाय.
टीप एक द्यायची म्हणलं ना तर खाली उतरवायला वाटलं आपल्याला वडी नाही पडते तर थोडी पिठी साखर घालून करता येतं. खाली घोटताना गोळा होण्यासाठी थोडी पिठी साखर किंवा तुम्ही Milk पावडर घातली तरी होऊ शकतं.
बरं. बरं, अंदाज नाही आला.
म्हणजे असं वाटलं की नाही बाबा वडी हे होते तर थोडं असं करू शकतो.
हा, पिठी साखर किंवा Milk पावडर.
Milk पावडर असं बघायचं आपल्याला. म्हणजे आता नवीन करणार पहिले पहिले असं होणारच, असं म्हणजे असं होऊ शकतं, तर आपलं असं सांगते.
बरोबर आहे. आणि केल्याशिवाय होत नाही आणि बिघडल्याशिवाय पुढे अजून सुधारणा होत नाही.
नाही जागाच येणार आहे, कारण चुकता चुकताच माणूस शिकत असतो.
Try try till you succeed.
असं आहे ते. म्हणजे आम्हाला सुद्धा काय अनुभवाने एक एक आपण शिकत असतो.
बरोबर आहे.
गॅस बारीक करून ढवळते का तर खाली ओढायला नको म्हणून, वेळ लागेल थोडा. म्हणजे
मग ह्या वड्यांचा पांढरा शुभ्र होतो का रंग?
होतो याचा, म्हणजे आत्ता असा जरी पिवळसर वाटला तरी नंतर झाल्यानंतर होतो.
अच्छा.
आणि खोबऱ्याच्या वड्याचा एक प्रयोग आहे असा, खोबऱ्याच्या वड्या पांढऱ्या स्वच्छ होतात, आता खाली उतरवलं आणि घोटताना आपण लिंबू पिळलं तर त्या पांढऱ्या राहतात, असं मला माहितीये, ते मी आपलं सांगते.
ओ,
पण ह्याच्यात ऑलरेडी आपलं दही आहे म्हणून लिंबू पिळायची गरज नाहीये, त्याचा ओरिजिनल रंग येईल तो येईल असा.
ओके, पांढराच येईल. बरोबर आहे. खोबऱ्याच्या वड्या सुद्धा तशा अगदी कॉमन आहेत की सगळेजण करतात, पण प्रत्येकाची एक पद्धत असते आपली आपली.
हो हो बरोबर आहे.
तसं तुमच्या सुद्धा खोबऱ्याच्या वड्या आणि आल्याच्या वड्या या दोन्ही एकदम छान होतात.
हो आल्याच्या
जर आपल्या दर्शकांना त्या वड्या हव्या असतील रेसिपी त्याची, तर आम्हाला कमेंट करून सांगा.
आता आपण थंडीत करू आल्याच्या वड्या.
येस, छान घट्ट झालंय हे.
घट्ट झालाय, आता मी गॅस बंद केलाय आणि काय करते घोटून घेते.
हा,
आणि वाटलं तर आपण 2 मिनिटं गॅस लावू शकतो, पण ह्याच्यात जास्ती झालं तर तो पंचेत पडेल, म्हणून मी आता गॅस बंद केलाय ह्या स्टेजला.
बरं. रंग आणि रंग बदलेल. मलई बर्फी सारख्या या वड्या होतात.
हा, आंबट गोड छान चव येते अगदी.
आहा. आणि पण श्रीखंडाच्या वड्या म्हणतात त्या पण अशाच आहेत का?
अशाच करतात त्या पण.
त्यात थोडा रंग घालतात मला वाटतं, बाहेर मिळतात त्याच्यात.
हा, त्या म्हणजे श्रीखंडाचा कलर येण्यासाठी घालतात, म्हणून ह्याला दह्या दुधाच्या वड्या म्हटल्या जातात.
वाव, आहा हा, हे मिश्रण पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय.
ही स्टेज आहे ना, ही खूप ट्रिकी आहे वड्यांमध्ये, की त्या नक्की झाल्यात कधी, कोणत्या स्टेजला ते.
हो, हे भांड कडेने असं पांढरं पांढरं कोरडं दिसतं, मग ते होत होत आल्या असं आपण म्हणतो आणि मग खाली घोटायला लागतात.
ओके. अच्छा
म्हणजे कोमट झालं की मग होतायला लागेल असं. आपल्याला असं वाटलं की नाही बाबा होणार, तर 1 सेकंद 2 सेकंद गॅस लावायचा, म्हणजे घट्ट व्हायला हवं असेल तर, कारण ह्याच्यातनं उचलणं कठीण पडतं.
अच्छा.
त्याच्यापेक्षा वाटलं असं तर थोडं लावायचा का गॅस, असं आपणच विचार करायचा मनाशी.
मग अंदाज घ्यायचा.
कडेने कोरडं असं अंदाज घ्यायचा की बा होईल ना ह्याच्यात, का जरा लावू 2 मिनिटं, असं बघायचं.
ओके.
ते करता करता आपल्याला सुचतं असं, म्हणजे त्याच्यात काही हे नाही एवढं.
म्हणजे आधी खूप जास्त होण्यापेक्षा तुम्ही आधी गॅस बंद केलात,
हा, म्हणजे उगाच कोरडं झालं तर थापाला पंचायत पडते असं.
ही आयडिया चांगली आहे.
पण आता वाटलं आपल्याला नाही बाबा हे होणार, आणि पातेलं गरम असेपर्यंत सारखं घोटत राहायला लागतं.
म्हणजे आपण सुरू केल्यापासून बरोबर अर्धा तास झालाय
हो, म्हटलंच अर्धा तास तर लागतोच,
आणि पुन्हा गॅस आम्ही थोडा वेळ लावलाय.
म्हणजे थापाच्या दृष्टीने.
बरं बरं.
किती एखाद 2 मिनिट लावला आणि मग खाली घोटलं तरी चालेल. मग
हा हा.
आता हे असं इतकं पडत नाहीये, म्हणजे होत आलंय, झालंय कडेने.
हम्म
हे असं पातेलं पांढरं पांढरं दिसतं असं कडेच.
हम्म.
आता मी बंद करते गॅस.
बर.
आता वेलची पावडर टाकते आणि पुन्हा सगळं कालवून घेते. आता दिसतंय ना तुला कडेचं पांढरं झालेलं, हे असं सुटतंय म्हणजे असं.
हम्म. वा, दिसतंय आता चांगलंच. हा, आता घट्ट वाटतोय गोळा, पडत नाहीये खाली.
हे बघ, चांगलं झालं.
आणि तुम्हाला ढवळ्याला पण जड जात असेल ना?
हो, घट्ट झालं की होतच तसं.
ट्रेला आपण इथे आधी तूप लावलेलं आहे.
हो,
ट्रेचा अंदाज घ्यायचा की पूर्ण होतोय का अर्धा, त्याप्रमाणे थापायचा. हा हा हा, मस्त गोळा झालाय याचा.
तर हे तू काढ, मी तोवर थापायला लागते, नाही तर हे नको व्हायला.
गरम आहे खूप.
आलंय ना प्लेन सगळं.
हो, एकदम छान.
तळव्याने तापायला लागतं.
हाताने थापणं फार अवघड आहे.
हो, जरा हात गरम होतो, आधी हाताला चटके भाकर
चटके तेव्हा मिळते भाकरच्या ऐवजी आपल्याला वड्या मिळणार आहेत मस्त. आता याच्यावर आपण अशी मस्त ड्रायफ्रूट पावडर घालूया. ही आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो, ऐच्छिक आहे. या वड्या तुम्हाला आवडत असतील कारण या आंबट गोड आहेत वड्या. तुम्हाला फार गोड आवडत नाही ना?
नाही.
एक,
2 आणि हा तिसरा आहेच.
हा तिसरा आहेच, बरोबर आहे.
असे सरळ आणि मग असे उभे करायचे.
घेते ना. हा बरोबर आहे. चला निदान वड्या पाडायला तरी शिकते मी, बरोबर आहे ना?
म्हणजे शेवटपर्यंत पाडायचे नाही.
मला लाईन मारता येते, लाईन मारता येते.
मला लाईन मारता येत नाही हो. <laughs> बघा, पण मी सुद्धा तशी जुन्याच पिढीची आहे ना, फार काही मी अगदी नवीन पिढीची नाहीये, त्यामुळे आपल्याला लाईन मारता येत नाही.
हम्म. आता अच्छा, 1 2 3 4 आणि 5.
हा, आता अशा वाकडी होते मंडळी, थोडंसं वाकडं तिकडे होतंय माझं, पण आता काय शिकताना आपण म्हटलंय मग अशीच, पण आता कसं चुकल्याशिवाय येणार नाही.
हा, खाली असं दाबून घे म्हणजे. हा,
हे काय, अरे वा
आणि इथे एक होईल.
मस्त.
3 18, 18 वड्या झाल्या.
आता आपण प्रसाद म्हणून केलंय,
हो, म्हणून आपण थोड्या केले एका वाटीच्याच थोड्याशा,
हे प्रमाण वाढवलं की वड्या पण जास्त होतील.
जास्ती होतील. मी जे आता साहित्य सांगितलं तुम्हाला त्याच्यात 18 वड्या झालेल्या आहेत. या 40 मिनिटं या वड्यांना एका वाटीच्या वड्या करायला लागल्या पूर्ण होईस्तोवर.
हा, पूर्ण प्रोसेस थापेपर्यंत. आणि आता गार व्हायची वाट पाहायची.
अगदी. हा, म्हणजे जवळजवळ पाऊण तास लागला म्हटलं तरी हरकत नाही. त्या वेळेनुसार आपण करायच्या, किंवा तुम्ही 2 हप्त्यात पण करू शकता.
आहा, येस.
एका वेळेला एवढं ढवळाला त्रास होतो, थापाला पंचायत पडते, किंवा एक टेन्शन येतं एवढं होतील का नाही, काय होईल, तर थोड्या थोड्या करू शकतो आपण वेळेनुसार.
येस. पण फक्त प्रॉब्लेम काय होईल, थोड्या थोड्या करताना कधी कधी थोडं प्रमाण समजा इकडे तिकडे झालं तर चव बदलू शकते.
मोठ्या प्रमाणात तयार करायचं आणि त्याचे 2 भाग करून 2 हप्त्यात करायचं, असं पण करू शकता.
तसंही करू शकतो.
आता ही वडी आहे ती उपासाला पण चालू शकते.
हो,
जनरली आपण प्रसाद हा असा ठेवतो की सगळ्यांना खाता यावा. आणि वाटली डाळ वगैरे तसंच म्हटलं तर निर्लेपच आहे, कारण पूर्ण पाणी काढून आपण करतो.
हा, वाटली डाळ आपण केली ती होऊ शकते निर्लेप प्रकार.
हा, म्हणजे निर्लेप पण चालू शकतो, असाही प्रसाद होऊ शकतो. आता आपल्या ह्या दह्या दुधाच्या वड्या तयार आहेत.
वाव, मला कधीपासून खायच्या आहेत ह्या उत्सुकता ताणून अगदी शिगेला पोचली आहे माझ्या. प्रसादाच्या वड्या बाजूला काढून ठेवल्या आहेत, आता मी टेस्ट घेऊन बघते याची.
हा, म्हणजे कशा झाल्या ते आपण कळेल ना.
येस. आणि कधी कधी मला काय वाटतं की देवाला सुद्धा आपण चव घेऊन प्रसाद ठेवायला काही हरकत नाही, नाहीतर त्याच्यात काही कमतरता असेल तर देवाला तसंच जाईल ना ते,
हो हो, आणि आपण मात्र चांगलं खाऊ.
आपण मात्र मग त्याच्यात सुधारणा करून खाऊ.
<laughs> तसं नको.
तर एक असा थोडासा वेगळा विचार, एवढंच. तर आता मी ही एक काढून घेते छोटी वडी, हो ना.
पण हा चांगला विचार आहे.
आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा खा बरं का.
काही नाही.
हे घ्या अर्धी वडी तुम्हाला.
कशी वाटते?
जबरदस्त. आहा, तोंडात विरघळते अगदी. आणि आंबट गोड चव इतकी सुंदर आली आहे,
म्हणजे साखर खूप गोड नाही, आंबट जास्ती नाही.
परफेक्ट, उत्तम आहे, अगदी मस्त झालेली आहे वडी. आणि बाहेरच्या वड्यांना अगदी आपण म्हणतो ना,
बाहेर श्रीखंडाच्या वड्यांची चव हीच असते, पण त्याच्यात कलर घातला जातो.
बाहेरच्या वड्यांना तोंडात मारेल अशी वडी झाली आहे.
हो.
वा, अप्रतिम. आणि मला सुद्धा फार गोड आवडत नाही, पण याला जी आंबट चव आहे ना,
नाही म्हणजे असा हा आंबट गोड बरोबर परफेक्ट चव आली म्हणजे.
ती अफलातून चव आहे आंबट गोड.
हा.
मंडळी, ह्या अशा प्रमाणात तुम्ही वड्या करून पहा, एकदम जबरदस्त झालेल्या आहेत. तुम्हालाही नक्कीच येतील आणि नक्की आवडतील, जमतील.
नक्कीच आवडतील. <laughs>
तर रेसिपी फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
आणि
VMi's Khadyayatra आहे आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
बेल दाबायला अजिबात विसरू नका.
येस, आणि पांढरा रंग असाच साजरा करा तुम्ही पण.
असे
भेटूया पुढचा पदार्थ घेऊन.
<laughs>
तर मी संपवते वडी. भारी भारी, मस्त मस्त.
अरे मिलिंदला दे तुकडा.